सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी पोलिसांच्या हाती अजूनही मुख्य आरोपी लागला नाहीये. चौकशी, घोषणा, नव्या एसपींची नेमणूक तर झाली आहे, पण पोलिसांचा हात मात्र रिकामाच आहे. तर त्यामागे कारण मात्र सांगितलं जात आहे बीडमधल्या दहशतीच्या वातावरणाचं. काही अपवाद वगळता बीडची पोलीस यंत्रणा कशी पोखरली गेलेली आहे याचे अनेक दाखले सभागृहातही देण्यात आले. त्यामुळे नव्या एसपींना बीड भयमुक्त करण्यासाठी आधी स्वतःच्याच डिपार्टमेंटपासून सुरुवात करावी लागणार आहे. पाहूया.
किमान तहसीलदारकडे 107 तरी करायला पाहिजे होते अध्यक्ष महोदय, किंवा एलसीबी काय करते बीडची?
पोलिसांच्या बदल्या होतात लगेच. मर्डरचा तपास करायला गेलेला अधिकारी दुसऱ्या दिवशी सकाळी बदली केला जातो, दुसऱ्या दिवशी सकाळी.
सगळे लोक मला विचारतात की आपल्या बीड जिल्ह्यातलं पोलीस कोण कंट्रोल करत आहे.
वाल्मिक नाहीये, या वाल्मिकचा बाप कोण आहे? वाल्मिकची इतकी हिंमत होणार नाही.
व्हिडिओ कॉल कुणाला दाखवला हे चौकशीत आलं पाहिजे अध्यक्ष महोदय.
घरी पोलीस जातात त्याच्याकडे, पोलीस स्टेशन मध्ये जायची गरज नाही.
आणि मारेकरी बिनधास्त राहतायत, खातायत, पितायत, मौज मजा करतायत. चाललंय काय या राज्यात, या देशात?
त्याला त्याच्या कॉलरलाही हात लावण्याची हिंमत पोलिसांनी दाखवली.
ऍडिशनल एसपी आणि एसपी वरती सुद्धा दबाव येऊ शकतो, त्याच्यापेक्षा वरच्या पदाच्या अधिकाऱ्यावर जबाबदारी द्या अध्यक्ष महोदय.
कोण एसआयटीचा अधिकारी बाप आहे तो इथल्या सरकार विरुद्ध जाऊन चौकशीचे आदेश देईल आणि चौकशी पेपरवर आणेल? कोण आहे सांगा मला.
ज्या बीडमध्ये हैवानालाही लाजवणारा खून झाला, जिथं कायद्याची रोज धिंड काढून व्यवस्थेची लक्तरं वेशीवर टांगली जातात, आरोपांनुसार ज्या ठिकाणी पोलीस आरोपींच्या घरी पोहोचून FIR लिहितात, जिथं हत्येच्या आदल्या दिवशी मुख्य आरोपी सोबतच पोलीस अधिकारी चहा पितो आणि जिथं दाव्यानुसार एसपींची नेमणूक देखील आरोपीच करतो, त्या बीड जिल्ह्यातल्या खाकीवरचा डाग पुसण्याचं आव्हान नवे SP Navneet Kawat यांच्यापुढे असणार आहे. भलेही कावतांची नियुक्ती सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचा छडा लावण्यासाठी झालेली असो, मात्र संतोष देशमुखांना न्याय देताना SP कावतांना जिल्हाभर वाळवीसारखी पसरलेली गुन्हेगारीची कीड मुळासकट संपवावी लागणार आहे.
त्या संतोष देशमुखची पाठ बघा, फक्त पाठ. WWF मधली मारामारी बघितली? चार चार जण उड्या मारून गुडघे त्याच्या बरगड्यांवर मारत होते. साहेब, त्याच्या बरगड्या तुटल्यात आणि छातीत गेल्या, पूर्ण हृदयात गेलेत. एवढी क्रूरता महाराष्ट्रात आणि इतका राजकीय वरदहस्त. आज चर्चा लागली, चार जण अटकेत, एवढी दिवस सापडलेच नाही कोणाला. पोलीस 2 दिवस त्या गावामध्ये चक्कर मारत होते त्या सगळ्यांना घेऊन. आणि ह्याच्यामध्ये 100% पोलिसांचा सहभाग आहे.
का संतोष देशमुखला मार्कआउट केला गेला.
बीडमध्ये जे अशा घटना होत आहेत ह्याच्यामुळे भीतीचं अत्यंत मोठं वातावरण माझ्या मतदारसंघामध्ये, अख्ख्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, पोलिसांवर व लोकप्रतिनिधीवर आता विश्वास असा राहिलेला नाही. लोकांना असे वाटते की पोलीसचा कंट्रोल नाही आणि पोलिसांची धाक राहिली नाही. म्हणजे अक्षरशः पोलिसांचं फिअर, हे बीड पोलीस ह्याचं फिअर माझ्या मतदारसंघात राहिलेलं नाही. सगळे लोक मला विचारतात की आपल्या बीड जिल्ह्यातलं पोलीस कोण कंट्रोल करत आहे.
अविनाश बारगळांच्या तातडीनं बदलीनंतर नवनीत कावत बीडचे नवे SP म्हणून रुजू झाले आहेत. रविवारी सुट्टी असून देखील त्यांनी चार्ज घेत अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. देशमुखांच्या मारेकऱ्यांना तुरुंगात टाकण्याचा दावा करत त्यांनी बीडची स्थिती सुधारण्याचा विश्वास दिला.
लोकांच्या आणि पोलिसांचा जो डिफरन्स आहे, ते कम्युनिकेशन गॅप आहे, त्याला कमी करण्याचा माझा प्रयत्न राहील. पोलीस लोकांसाठी आहे, त्यांची जे काही तक्रार आहे आम्ही ऐकलं पाहिजे, त्याच्यावर काम केलं पाहिजे. जेवढा आमचे लेवलवर खाकीचा फर्ज आम्ही अदा करू शकतो तेवढा आम्ही प्रयत्न करणार.
त्यांच्याकडून मला तीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर हे आरोपी आहेत ते जेरबंद करावेत. फक्त बोलून नाही दाखवलं पाहिजे. समाजामध्ये कुठंतरी न्याय मिळतोय, कुठंतरी वाईट वृत्तीला थारा दिला जात नाही, हे समाजात मेसेज गेला पाहिजे, तो पण प्रॅक्टिकली.
साधी विना हेल्मेट पकडलेली गाडी सुद्धा नेत्यांच्या फोनशिवाय सुटत नाही. त्यामुळे बीडमधलं गुंडाराज कुणामुळे मोकाट सुटलं, खंडणीचं जंगलराज कुणाच्या आशीर्वादानं फोफावलं, हे SP कावतांपुढचं पहिलं आव्हान असणार आहे. कारण आरोपींची दहशतच इतकी आहे की सर्वसामान्य सोडाच, सभागृहाचं संरक्षण असून देखील अपवाद वगळता अनेक आमदार नाव घ्यायला धजावले नाहीत.
मला आश्चर्य वाटलं की कोणी त्याचं नाव नाही. दाऊद इब्राहिम आहे, छोटा शकील आहे. या विधानसभेमध्ये सत्य सामोरे आणलं पाहिजे दस्ताब, आपण आपली जबाबदारी आहे. या 300 आयवा चालवतात कोण, कोणाच्या जीवावर चालतात, अवादा कंपनीकडे हप्ता कोणी मागितला, कसला मागितला, कळू द्या ना महाराष्ट्राला. तुम्हाला माहित नाही दत्त साहेब हे सगळं? खरं सांगायला काय हरकत आहे? आपला कोण जीव घेणार आहे? आणि घेतला तर घेतला, त्याच्यासाठी तर आलोय आपण ते. हे मी राजकारण बोलत नाहीये. उद्या आमच्या आमच्या उडतीला मुंड्या. अरे साला खूप बोलला यार हाऊसमध्ये, काय होत ना टाक्स आलेला.
आखरी काय चाललेलं बीड जिल्ह्यामध्ये? काय जंगलराज लागलेला आहे महाराष्ट्रामध्ये? आम्ही पण अनेक वर्ष या सभागृहामध्ये काम करतोय, कधीच पाहिलं नाही या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे आमदार सुद्धा घाबरून आहेत, नाव घ्यायला तयार नाहीत. एवढी दहशत या महाराष्ट्रामध्ये आम्ही कधी पाहिली नाही. 99 मध्ये आम्ही आलो तर अनेक अरुण गवळी सारखे खूप लोक आले होते या सभागृहात. उद्या वाल्मिक कराड पण इकडे याला तर काही नवीन नाही होणार.
99 मध्ये आपण पाहिलं त्यावेळेस ते अरुण गवळीच्या जवळ कोणी बसायला पण तयार राहत नव्हते. असं आपल्याला काय करतो बाबा, त्याच्याकडे आपणच पाहत होतो सगळेजण.
संतोष देशमुख हत्येसह बीड जिल्ह्यात भरदिवसा पडणारे मुर्दे, मस्तवाल झालेले वाळू माफिया, कानपट्टीवर बंदुका लावून पैसे उकळणारे खंडणीखोर, अवैध धंद्यातले निर्ढावलेले गुंड, आरोपींना बेड्या ठोकण्याऐवजी त्यांची सरबराई करणारं बीड पोलीस खातं, पीक विम्याचा सावळा गोंधळ, पतसंस्थांचे घोटाळे अशी अनेक आव्हानं नवे SP Navneet कावतांपुढे आहेत. कारण बीड जिल्ह्यात बोकाळलेली व्यवस्था ही एकट्या सिंघम प्रतिमेच्या कावतांचीच नाही तर अख्ख्या पोलीस दलाच्या प्रतिष्ठेचा सवाल बनली आहे.
तो आरडत ओरडत अध्यक्ष महोदय भीक मागत पोलीस स्टेशनला गेला. पोलीस स्टेशनचा ठाणे अंमलदार 40 मिनिटाच्या नंतर आला.
दादा, पोलीस स्टेशनमध्ये कोणतीही ऍक्शन तिथं घेतली नाही आणि 9 तारखेला हा गंभीर गुन्हा संतोष देशमुखची हत्या झाली.
त्याच्यामध्ये 100% पोलिसांचा सहभाग आहे. त्याला प्लॅन करून बाहेर काढला. तो एकटा कसा बाहेर येईल ह्याचा प्रयत्न केले गेले.
एरवी राजकीय रसदीशिवाय गुन्हेगारी पोचली जात नसल्याचा आरोप होतो. मात्र बीडच्या स्थितीबद्दल फक्त विरोधकच नाही तर खुद्द गृहमंत्री आणि सत्ताधारी नेते देखील अस्वस्थ आहेत. पक्षाचा सदस्य किंवा कुणाचा कुणासोबत फोटो असला म्हणून कुणी आरोपी ठरत नसलं तरी या प्रकरणातील राजकीय गुंतागुंतही समजून घेण्याची गरज आहे. हत्येमागे ज्याचं नाव घेतलं जात आहे आणि जो खंडणी प्रकरणात आरोपी आहे तो वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडेंचा राईट हँड मानला जातो. धसांच्या दाव्यानुसार ज्यांची निर्घृण हत्या झाली ते सरपंच संतोष देशमुख भाजपचे बूथ प्रमुख होते. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येतील एक आरोपी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तालुका प्रमुख राहिला. अजित पवार सध्या राज्याचे अर्थमंत्री आहेत. सत्ताधारी बाकांवरून ज्यांनी हे प्रकरण लावून धरलंय ते सुरेश धस भाजपचे तर देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहेत. अजितदादा गटाचे सत्ताधारी आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील बीडच्या गुन्हेगारीमागे जिल्ह्यातल्या राजकीय नेतृत्वाकडे बोट दाखवलाय. भाजपच्या सत्ताधारी आमदार नमिता मुंदडा यांनी देखील जिल्ह्यामध्ये पोलीस आहेत की नाही अशी शंका वर्तवली आहे.
सरकार मायबाप असतं, मायबाप. त्या मायबापाकडनं ही अपेक्षा जेव्हा मी व्यक्त करतोय तेव्हा राजकारण करत नाही, कारण का माझ्या आधी सुरेश धस बोललाय, माझ्या आधी नमिताताई बोलल्या आहेत. मी पहिल्यांदा बोललो असतं तर करत नाही, त्याला राजकीय स्पर्श असता. पण मी तिसरा माणूस बोलतोय. माझ्या आधी दोघं बोलले, ते माझ्यापेक्षा भावना विवश होऊन बोलले. तिथं बाजूला आहेत एक दुसऱ्याच्या.
असं म्हणतात की बीडचं गुंडाराज हे ओपन सिक्रेट आहे. सर्वांना सर्व माहिती आहे, मात्र बोलायला कुणीच पुढे येणार नाही.
शांत राह रे.
खुलेआम हवेत बंदुकीच्या गोळ्या चालवून दहशत माजवणं, पोलिसांना जाहीरपणे दमदाटी करणं ही बीडमधील नित्यनेमाची गोष्ट बनली आहे. याविरोधात इथं ना कुणी फिर्याद देणार आहे ना फिर्याद घेणार.
अध्यक्ष महोदय, 1200 का 1300 लायसन येतं आमच्या बीड जिल्ह्यात. म्हणजे इथं दिसतं ना, ते असं घालते पिस्तोल, धाब्यावर बसत येत आणि दारू पितात आणि बार करतात वर, आणि दुसऱ्यांना दाखवण्यासाठी लग्नात गेले तरी बी वर हात करतात, आमच्याजवळ पिस्तोल आहे. परंतु 1200 ते 1300 लायसन मला वाटतं कोणत्या जिल्ह्यातून, मुंबईत तरी आहेत का नाही कोणाला ठाऊक बाबा. लायसनधारी पिस्तोल किती असतील आशिषजी? मग आणि आमचा जिल्हा नेमकं काय, गँग्स ऑफ सफेपूर.
आमच्या गावाचा कोणाला त्रास नाही, कसलंच नाही. आमच्या रोडवर गाव आहे.
राजकीय सुद्धा कधी भांडण होत नाही.
कधीच नाही. इलेक्शन झालं, संध्याकाळी आमचा विषय इकडे
सगळे एकत्र.
तिथं हे गेले दानवे साहेब, त्यावेळेस त्यांना समोर बोर्ड होता, बाप तो बाप रहेगा,
बॅनर आहेत साहेब तिथं.
बॅनर होता समजा पोलीस स्टेशन पुढं.
ह्या माणसांनी सगळी ही काशी करून टाकली. या दोन समाजामध्ये सगळी तेढ निर्माण ह्या माणसांनी केली. तिथं आपल्याला रडून जमणार ना, तुम्हाला सांगतोय मी. हा, रडून असं हे असलं रडलं तर मी तुम्हाला सांगतोय, आम्ही बाप्पा मी आम्ही कधी बी त्या दिवशी बी गावात आलो होतो, मी सभागृहामध्ये ह्यांनी मांडलंय, मी सुद्धा मांडलंय. घाबरायची आणि भ्यायची गरज नाही बरं का कुणाला, तुम्हाला सांगतो मी.
कावतांना एकाच वेळी पोलीस वर्दीवरचा डागही पुसायचा आहे आणि एका महिलेच्या कपाळावरचं कुंकू पुसणाऱ्यांवर कायद्याचा जरबही बसवायचा आहे.
जो जो देव माणूस सगळ्याच्या समाजासाठी, सर्व समाज बांधवांना, भगिनींना घेऊन सोबत चालतोय, लेकरबाळांसाठी झटतोय, त्या देव माणसाला असं अचानक एका मिनिटाचा खेळ करतात सगळे. ते चिन्ह विचिन्ह आणखी लोकांना, घरातल्या लोकांना माहीत सुद्धा नाही नेमके काय हाल झालेत त्यांचे ते. उद्या त्यांना वेळ लागेल जर माहीत झालं तर. त्यांना काही भोगसून वगैरे मारलंय का? एवढा त्यांचे अवयव सुद्धा यांना, या लेकराला शेवटचा चेहरा सुद्धा पाहायला मिळालेला नाहीये. आणि मारेकरी बिंदास्त राहतायत, खातायत, पितायत, मौज मजा करतायत. चाललंय काय या राज्यात, या देशात?
Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.